खर तर काल कोटाचा आदेश आला आणि हजेरी लावली नेमका निसर्ग म्हणा किंवा परमेश्वरा प्रचंड साथ पावसाच्या माध्यमातून आपल्याला दिली दिसत माग उपोषण सोडलं आणि त्याच्या अर्ध्या तासातच आपला पेंडल दूर पडला प्रचंड पाऊस झाला मुसळधार पाऊस झालाय आणि आजही तशी सुद्धा अशा सगळ्या अवस्थेमध्ये जर रामकर साहेबांना जेव्हा माहिती झालं तर लगेच त्यांचा कॉल आला तर या अशा अवस्थेमध्ये आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे या भावनेतून ते इथं आले म्हणून आपण सगळ्यांनी एकदा पुन्हा त्यांच्या पाहिजे खरंतर आंदोलनाची सुरुवात करत असताना जसं आम्ही सगळे शेतकरी नेत्यांना एकत्रित आमंत्रित करून आपण याची एक, एक मूळ बांधण्याचा प्रयत्न केला प्रामाणिकपणे कारण कर नेते एकत्र झाले का शेतकरी एकत्र व्हायला सुरुवात होईल आणि म्हणून ते नेते सगळे एकत्रित झाले त्याची मूड बांधली आणि कमी काळामध्ये या आंदोलनाची मोठी तयारी आपण केली दीडशे दोनशे सभा आपल्या झाल्या सात दिवसाचा अन्नत्याग झालं पुन्हा पदयात्रा झाली आंदोलन झालं रक्तदान आंदोलन झालं आणि आता या टप्प्यामध्ये आपण पोहोचलो आहे आपण ओबीसी नेत्यांना पण पत्र दिलं होतं सिंग्यांना प्रकाशजी आंबेडकरांना पण हे पत्र दिलं होतं राजकीय पक्षांना पण आपण सगळ्यांना पत्र दिलं होतं त्यापैकी आप काँग्रेसनं आपल्याला जाहीर पाठिंबा केला काही काँग्रेसचे मंडळी कार्यकर्ते पण आमदार होते त्यांचंही आभार मानलं पाहिजे दुसरं राष्ट्रवादी शरद पवारची गट ते पण पाठिंबा दिला ते स्वतः मला वाटतंय अमरजी काळे अनिलजी देशमुख हजर होते आणि नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या तिकून जरी अलिकत पाठिंबा नाही आला तरी उमेश पाटील खासदार असं आहे ते सुद्धा आंदोलनात मला वाटतं हजर होते आणि मग अशा सगळ्यांना देत असताना आपण जनांदर साहेब जेव्हा आले होते मागच्या आंदोलनात सुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे का मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी याचा शेतकरी म्हणून आलेलो हो, आहोत हा फार गोष्ट आहे आणि मला आत्ता एका पत्रकारानं फोन केला आता विचारलंय का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार बिलकुल भेटणार नाही एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक कुठे जाते कधी जात तेलबीत जातं लग्नात जातं मरणात जातं मग तिथं अडचणी येत की सर्व पक्षांनी आले तर शेतकरी म्हणून सर्वजणांनी एकत्र या काय पाहिजे ते मोठे पण पाहिजे जसा माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्या असताना सुद्धा कमी अनुभव असताना सुद्धा हे सगळे शेतकरी नेते एकत्र आले का नाही आले ते त्यांचं मोठेपण आहे हे सगळी आमचं नाही तर हे सगळे नेते एकत्र आले म्हणून ते शक्य झालं म्हणून लक्षात घ्या का हा मोठेपणा स्वीकारासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय आहे कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर रणजे पाटील साहेबांनी इथं दाखवलं आहे आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असत राजूजी शेट्टी असेल वामनराव चटप असेल तुमचे विजय जाऊंदिया असेल तुमचे प्रकाशजी गोरे असेल का आम्ही बरोबर असतो आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहू त्याच्यामुळे या मोठ्या नेत्यांच्या एकदा आपण टाळ्या वगैरे कारण जर या मोठांमध्ये एकत्र आले नसते तर हे शेतकरी तिथे एकत्र दिसले नसते या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्र मोठ दिसेल आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुन्य आपल्या पोटी येणार नाही म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तर काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहतात तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे एका ही वज्र म्हणून उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकऱ्याच्या आंदोलनाचं निश्चितच समोर राहील ह्या सुद्धा त्याच्यातून अपेक्षा मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्रभर हे आंदोलन लो पोहोचवलं लोकांच्या मनापर्यंत दिलं आता वरचा देव पावला खालचा देव पाव दे पावला हे आपल्याला तर सात वाटतात कधी कधी आंदोलनात आपण हात असतो आपण शरद जोशीच एक वाक्य फार महत्वाचं कधी एखादा निर्णय झाला त्याचे तयार होत आणि कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असतो असं बऱ्याच आंदोलकाच्या बाबतीत नेहमीच होताना आपण पाहिजे पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं असत निर्णय कमी जास्त होतातच कोणाच्या आयुष्यात छत्रपतीच्या काळात एखादा निर्णय चुकतोय जसं आपण गाडी चालवताना इकडे जावं का तिकडे जा थोडंसं चुकला का अपघात होता पण त्याची आपण नेहमी आपण पाहिजे का त्याची खबरदारी आपण घेणं गरजेचं असतं होऊ शकतो त्या कार्यकर्त्याला पडतो असं नाही होत आता ते ते त्याच्या दिमागातून आलेला विचार असतो त्याला असं वाटतं का नाही असं केलं तर हे बरं झालं असतं तसं केलं असतं बरं झालं असतं तर याला मी फार महत्व नसते आपली प्रामाणिकता त्या आंदोलनाबाबत लावून त्याबाबत असं गरजेचं तुम्ही निर्णय चुकला म्हणजे तुमचं आयुष्य चुकलं फार तुम्ही काही बेमानी केली लोकांसोबत असं होऊ शकत नाही आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे हे फार महत्वाचं आहे कर्जमुक्तीचा धागा जो या काही आम्हाला बांधला जे पदर फाडून जे आमच्या मनगडाला जे बंधन बांधलं ते बंधन त्या बंधनासाठी बच्चीकडून मराले सुद्धा तयार राहील हे तुम्हाला आहे काही काळ कमी जास्त होऊ शकतो मान्य आहे आंदोलन उभं करायला काही फार मोठी गोष्ट नाही आता आपण सगळे तयारीचे पक्के पठ्ठे आता आपल्या मंडळातलं आंदोलन डोक्यात केलेलं आहे त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी फार मोठा विषय आपल्यासाठी तुम्ही सगळे समजदार आहात आपण हे शिवूनच शिव नाही तर आंदोलन करायला आपल्याला काही कुणाची परवानगी पाहिजे का काही कुणाची परवानगीची गरज नाही आहे त्याच्यानं आज मनोज दादा इथं आले आम्हालाही बरं वाटलं आम्ही ओबीसी नाही यावं अशा अपेक्षा होत्या ते नाही आले तो त्यांचा प्रश्न आहे ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असंही आम्हाला नाही आहे ते आम्ही असं म्हणू शकणार नाही माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे सगळ्या धर्माने तो सगळ्या पार्टीत आहे गटाकटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आवश्यक दुःख आहे तो शेतकरी म्हणून उभा राहिला पाहिजे ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी विचार केला मनोहरदानी आज विचार केला किंवा मी जरी एका मराठ्यासाठी लढत असलो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे लक्षात त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण कशा पद्धतीने लढता आला पाहिजे उद्याचं आंदोलन रेल लवकर आहे ते कुठं करायचं काय करायचं ते मिटिंग नंतर आपण लगेच कारण आज दहा मंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत आपण शिफ्ट केलेला आहे बैठक झाल्यानंतर पुन्हा अकरा बारा वाजता आपण इथे येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा धन्यवाद जय हिंद आजच्या या आंदोलनासाठी दादा जरांगे पाटील आले आणि त्यांनी एक प्रकारे शेतकरी आंदोलनाला पाठबळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने विशेषतः बच्चू भाऊ आहेत राजू शेट्टी साहेब आहेत रविकांतजी तुपकर आहेत आमच्याबरोबर जानकर साहेब आहेत माझ्याबरोबर सी बी आयचे नेते आहेत सर्वांच्या वतीने परत एकदा त्यांच्या या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करतो कौतु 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 आणि एकदा टाळ्या आपण त्यांच्यासाठी बांधवल्या पाहिजे इतर सुद्धा वेगवेगळ्या ने समाजाचे नेते पुढे येतील आणि जातीसाठी लढत असताना मातीसाठी सुद्धा लढायचं आहे शेतीसाठी सुद्धा लढायचं आहे हे भान सर्वजण ठेवतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो ही एकजूट आता वाढते आहे सरकारने आता अधिक अंत न पाहता आजच्या बैठकीत तोडगा काढावा असं आव्हान आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने सरकारला या ठिकाणी करतो Uh, म्हणून दादा जनांगी पाटलांना मी विनंती करेल की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित कराव सगळ्यांना मी इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मूळ राहून माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे फोन गडबड करते त्याला बाहेर हाकून घ्यायला तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा खालच सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिला बाहेर काढा नाही सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं मुळे तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाहीये आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका नाही आहे तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितली बघची होऊ सांगत होते लोकांना मिळत लागत नव्हता काय चाललंय कारण तुम्ही एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं कस कारण मूळ गाभा आंदोलन असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गावा आंदोलक असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं किंवा समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळती उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडं तिकडं मुंबईत आम्ही लाखाना गेलो पोर शांत ऐकत होते काय विशेष पुढं काय करायचं ठरलंय आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांना तुम्ही पण बघितलं यामुळे आंदोलनाचा मेन ताबा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेली कष्ट आपण जी दृष्टिकोन घेऊन राज्यातून इथपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी व्यवस्थित ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतं माहितीला आहे काय बऱ्याचशा लोकांना का मला वाटत हो साहेब बोलले बोलले आम्हाला जे वाटत होत ना त्याच्यातल्या त्या, त्या, पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाहीये काय म्हणून कशी दिशा ठरवायची मा भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आता तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर ते कसं विदूत पुढच्या तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावर ते लक्ष ठेवतात विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथे आलो आणि माझं मूळ येण्या मी आजारी मला चालतात मी काल ते साडेसहा वाजता बघित डाव टाकला म्हणलं आपण घरात नाही जो मी तुक्कर साहेबांत फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्यावर शेत करून निघतोय सात वाजता मी पहिला फोनवरची ओला केला निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेला सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो कधी डावानच मोडावं लागेल तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूर निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबई तर ठरलेलं येत नाही बैठक ठरली का काय त्याचा आम्ही नाही आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन काळजीची वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसंयचं तुमचं शेतकऱ्यांचं तर सातळायचं तुम्ही उभी आहे त्याच्यात काढ तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केली पंच्या टप्प्यावरती थांबायचं पंच्यात टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जो शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागाही सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्याच्या सगळ्याच्या संबंधीनं मी अंतरवलेला रक्त करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात बैठक दिसता नाही त्याला काय अर्थ लाटायचं शेतकऱ्यासाठी आमचं ते बंद होता का मी असं बोलली तू तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही मी असे लावली होती सगळे अभ्यास तज्ञ संघटनेचे सगळे संस्था बोलवले होते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट आणि मी मंदारे लढतो अभ्यासात आपला पत्ता नाही ते त्याला पण आपण नीट करतो आपल्या आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोड्या लागल्याशिवाय हे नीट नाही होत नाही तर न्याय नाही भी ने ना काही नाही असच या असेच जा अशा स्वरूपाचे त्यामुळं यांच्याकडून समजून घेऊन एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेव्हल आपण सांभाळू असं ते होतं होत रद्द करून टाकलं तो विषय संपला विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणजे आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो बाकीचा दिवा� काय देश वाटत काय वाटत आम्ही हाईक हाईक आणि बोलते बोला चांगला नाही त्याला आहेत म्हणजे खायतच ना पण आता ते मुंबई फिरलं तर मी सांगत नाही ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले तुम्ही चला मुंबई रे आपण असं जात त्यांचं तिथं त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला ना इकडे त्यांच्या पायामुळे का डिझेल लागत आहे का राकेल लागत आहे त्यांना का काही टाकायला पैसे नाही सगळं आमचं आपण आणले की ना आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांना त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ पण नाही सांगू चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा ताकदी नाव धरा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची पहिली वेळ जेणे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचे पात्र एखाद्या काही वेळ लागेल काही लागेल कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना <laughs>

आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे एक जण तर त्यांना भर स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब मला वाटतं गेले सगळे शेतकरी खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपन सोडून त्याचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हय धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका